ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
खाणीतून सरकारला शंभर कोटींचा चुना, एका व्यावसायिकानं हेलिकॉप्टरही घेतलं. सतेज पाटलांच्या प्रश्नानंतर वादळ. काँग्रेसचे नेते आमदार सतेज पाटील यांनी विधान परिषदेत खाणकाम केल्यानंतर रॉयल्टी भरली का नाही याची माहिती घेतली पाहिजे असा प्रश्न उपस्थित केला होता. त्यावरून आता नवा वाद सुरू झाला. राज्यातील अनधिकृत खाण उत्खननाचा मुद्दा विधिमंडळ अधिवेशनात चांगलाच गाजला. काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी अनधिकृत उत्खनन होत असल्याकडे राज्य सरकारचं लक्ष वेधलं. तसेच कोल्हापूरमधील एका व्यावसायिकानं खाण उत्खनन करून शासनाची रॉयल्टी बुडवली आणि मधल्या काळात हेलिकॉप्टर विकत घेतलं असाही आरोप केला. पाटील यांच्या या प्रश्नानंतर संबंधित खाण व्यावसायिक शिवाजी पोवार यांनी पत्रकार परिषद घेत आमदार पाटील यांच्या प्रश्नाला उत्तर दिलं. नेमकं काय म्हणाले सतेज पाटील पाहूयात. खाणकाम केल्यानंतर रॉयल्टी भरली का नाही याची माहिती घेतली पाहिजे हा प्रश्न उपस्थित करताना कोल्हापुरातील शिये येथील गट नंबर एकशे चव्वेचाळीसचं उदाहरण दिलं. खाणीतून चार लाख ब्रास इतके क्रशिंग काढलं हे तहसीलदारांच्या आकडेवरून समोर येत आहे. मात्र केवळ शहाण्णव हजार क्रशिंगवरच ते मिटवण्यात आलं. त्यामुळे जवळजवळ शंभर कोटीची रॉयल्टी बुडाली अशा बातम्या वर्तमानात वर्तमानपत्रात आल्या. शिवाय ज्यांनी रॉयल्टी बुडवली त्यांनी मधल्या काळात हेलिकॉप्टर घेतलं अशाही चर्चा आहेत असं विधान परिषदेत सतेज पाटील म्हणाले होते. खाण घेणारा माणूस हेलिकॉप्टर घेत असेल तर शासनाला यातून किती पैसे मिळायला हवे? हे एक रॅकेट असल्यासारखी परिस्थिती आहे. त्यामुळे या खाणी बंद करताना जुनी रॉयल्टी वसुली वसूल झाली की नाही याचा विचार करण्याची गरज आहे. चार लाख ब्रास क्रशिंग करून नोटिसा निघून सुद्धा रॉयल्टी वसूल होत नसेल आणि दुसऱ्या बाजूला हेलिकॉप्टर घेत असेल, त्यामुळे हा विभाग नेमका काय करतोय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे असंही सतेज पाटील म्हणाले. सतेज पाटलांच्या या प्रश्नानंतर संबंधित व्यावसायिक शिवाजी पवार यांनी स्वतः समोर येत पत्रकार परिषद घेतली आणि सतेज पाटील यांच्या प्रश्नाला प्रत्युत्तर दिलं. पवार म्हणाले, प्रशासनाकडून आम्हाला कोणतीही नोटीस आलेली नाही. आम्ही सर्व व्यवसाय कायदेशीर केलेले आहेत. केवळ खाण व्यावसायिक नव्हे तर मुंबई, गोवा, रत्नागिरी, नागपूर रोडवरील अनेक कामे माझी चालू आहेत. आम्ही कष्ट करून हेलिकॉप्टर घेतलं, कोणाला लुबाडून घेतलं नाही. आम्ही कष्ट करून हेलिकॉप्टर घेऊ घेऊ नये का असा सवाल शिवाजी पवार यांनी देखील केला. हेलिकॉप्टर घेतले म्हणजे कोणाला वाईट वाटू नये, ते घेण्यासाठी आम्ही बँकेकडून दहा कोटींचं कर्ज घेतल्याचा टोलाही पवार यांनी सतेज पाटील यांना लगावला. दरम्यान सतेज पाटील यांच्या प्रश्नानंतर कोल्हापूर आणि परिसरात वसूल विभागामार्फत विभागाकडून अशा खाणींवर कारवाई धडक मोहीम हातात घेण्यात आल्याची माहिती आहे. यामध्ये काही खाणी सील करण्यात आल्याचंही सांगितलं जात आहे. आता नेमकं काय होतंय पाहूयात आणि अशाच घडामोडी.